Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
अनेक वर्ष धूळ खात पडलेल्या सुमारे पन्नासहून अधिक दुचाकी दुचाकी मालकांच्या ताब्यात वडूज पोलिसांचा भर पावसात एक वेगळा आदर्श, दुचाकी मालकांमध्ये समाधानाचं वातावरण. मागील सुमारे दहा ते पंधरा वर्षापासून विविध गुन्ह्यात जप्त करण्यात आलेल्या पन्नासहून अधिक दुचाकी जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, दहिवडी विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व टीमच्या वतीने दुचाकी मालकांच्या ताब्यात देण्यात आल्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे, पत्रकार बांधव, विविध ठिकाणाहून आलेले दुचाकी मालक, पोलीस हवालदार प्रतिभा कदम, मल्हारी हंगे, प्रवीण सानप, अमोल चव्हाण, अजय काळेल, दर्याबा नरळे, कुंडलिक कटरे, मकसूद शिकलगार, सत्यवान खाडे, विद्या जाधव, मेघा शिंदे, चालक किरण चव्हाण आदी कर्मचारी उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
माननीय श्री समीर शेख सर, जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल मॅडम, आमच्या D Y S P S D P O Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्या मान्यतेत आपण वडूज पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून मुद्देमालामध्ये जमा असलेल्या विविध गुन्ह्यातील आणि बेवारस वाहने, अ, आमच्या रेकॉर्डवरची अभिलेखावरती जे वाहने या ठिकाणी होते ते मूळ मालकाला योग्य ती प्रोसिजर करून कायद्याची प्रक्रिया अनुसरून आपण परत करत आहोत. त्यांना आज जे तुमच्या समक्ष वाहने आम्ही अ, सुपूर्द करत आहोत. मान्य न्यायालयाच्या ज्या अटी शर्ती असतात त्या अटी शर्तीला अधीन राहून त्यांच्याकडून तसे आम्ही अ, लिखित स्वरूपात अ, घेऊन या ठिकाणी आम्ही परत करत आहोत. यामध्ये अ, अ, समीर शेख सर यांचं मार्गदर्शन आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातच आम्ही अ, ही प्रक्रिया पार पडत आहोत. Thank you very much. आम्हाला या ठिकाणी खूप आनंद होत आहे की आम्ही ही इतकी किमती मुद्देमाल अ, मूळ मालकाला परत करत आहोत. यामध्ये अ, कदम मॅडम ज्या आमच्या मुद्देमाल मोहरीर आहेत त्या आणि इतर स्टाफ यांनी खूप अ, मेहनत घेतलेली आहे गेल्या एक महिन्यापासून अ, सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी, दस्तावेज बनवण्यासाठी. आज पन्नास गाड्या आपण मूळ मालकांना परत करताना एक समाधान आणि एक आनंद आणि नोकरीमध्ये आपण काहीतरी अ, एक ठोस कामगिरी करत आहोत याचं एक सॅटिस्फॅक्शन मिळत आहे. Thank you very much.